श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जो आईची पूजा करत असतो त्याची जग पूजा करत असते. म्हणजेच काय, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जो व्यक्ती आपल्या आईचा आदर करतो, तिची काळजी घेतो आणि तिच्या गरजा पूर्ण करतो, त्याला संपूर्ण जगाचा पाठिंबा मिळत असतो आणि सर्वजण त्याचा आदर करत असतात. आई हे घराचं आणि कुटुंबाचं एक महत्त्वाचं केंद्र असतं. त्यामुळे तिच्याशी चांगलं वागल्यास कुटुंबाकडून आणि समाजाकडून प्रेम व आपल्याला आदर मिळत असतो. आता आईचा आदर करणं म्हणजे काय? आई ही देवासमान असते, बरोबर की नाही? आई वडील प्रत्यक्षपणे देवासमान असतात. तिची सेवा करणं, तिच्या गरजा पूर्ण करणं आणि तिची पूजा करणं म्हणजे काय? आपल्याला शिकवण प्राप्त झालेली आहे. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर आई वडिलांच्या बघा प्रत्यक्षपणे चरणी नतमस्तक होऊन बघा पायावर डोकं ठेवून नमस्कार करता आला पाहिजे ना. आपल्याला आशीर्वाद नक्कीच मिळत असतो. परंतु आपण ज्यावेळी आपल्याला आईने काम सांगितलेलं असतं, बाबांनी काम सांगितलेलं असतं, आपण त्यांचं ऐकत नाही. त्यांनी एकदा काम सांगितलं की आपल्याला वेळ नसतो. आपण काही ना काहीतरी काम बघा प्रत्यक्षपणे पाहत असतो. परंतु आपण आईने सांगितलेलं काम असेल किंवा बघा प्रत्यक्षपणे आपण आईला वडिलांना प्रत्यक्षपणे उलट बोलत असतो. आपल्याला बोलण्याचा अधिकार नाहीये. मातृऋण पितृऋण जे ऋण आहे ते आपल्याला फेडायचे आहेत. का आपण प्रत्यक्षपणे असे वागत असतो? आपण लोकांसमोर आपण बघा आई वडिलांना नमस्कार करत असतो. मोबाईलमध्ये उत्तम प्रकारे फोटो येण्यासाठी आई वडिलांच्या बघा पायावर आपण काय करतो, हात ठेवत असतो. कारण का? लोकांना दिस दिसलं पाहिजे ना. परंतु प्रत्यक्षात असं होतं का? नाहीये. कारण आपला स्टेटस लोकांनी पाहावा, परंतु लोकांनी पाहण्यापेक्षा आपण त्या स्टेटसप्रमाणे राहिलं पाहिजे ना. आपण फक्त फोटोपुरतंच मर्यादित आहोत का? नाहीये. आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, आई वडिलांचा मान सन्मान, आई वडिलांचा आदर आपल्याला राखता यायला हवा. आई वडिलांची गरज पूर्ण करता आली पाहिजे, तिची सेवा करता आली पाहिजे.
बरोबर की नाही? परंतु आपण आई वडिलांच्या गरजा कधीच पूर्ण करत नाही. त्यांना काय हवंय काय नको हे आपण पाहत सुद्धा नाहीये, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्ष कलियुग आहे. या कलियुगामध्ये पाहायला जर गेलो तर आई वडिलांचा आता मान सन्मान आदर आता पाहायला मिळत नाहीये. कारण भाग का दिलेला आहे? जो आई वडिलांची सेवा करत असतो, पूजा करत असतो, त्याचीच संपूर्णपणे पूजा जग करत असते ना. कारण जगामध्ये जर पाहायला गेलो ना, सर्वजण लोक प्रत्येक कामासाठी बाहेर पडलेले असतात, परंतु आई वडिलांची सेवा करण्यातच आपलं आयुष्य उत्तम प्रकारे बघा, ज्याप्रमाणे आपण पाहतो, लहान होतो आपण, लहानपणी बघा प्रत्यक्षपणे आई वडिलांनी आपल्याला काही कमी पडू दिले नाही, अजूनपर्यंत कमी पडू दि-, दिली नाही. मग आपणच विचार जर केला तर प्रत्यक्षात आपण आता आई वडिलांची जागा कुठे ठेवली? वृद्धाश्रमात. विचार करा, म्हणजे आपल्याला आता जड होत चाललेलं आहे. असं होता कामा नये ना. म्हणजे विचार जर केला, ज्या आई वडिलांनी आपल्याला बघा उत्तम प्रकारे वागणूक दिली, उत्तम प्रकारे संस्कार दिले, परंतु ते संस्कार वाया जाता कामा नये. जग जिंकायचं आहे, मग जग जिंकायचं म्हणजे काय? जो आपल्या आईचा आदर करतो तो केवळ आईचं प्रेमच नाही तर संपूर्ण जगाचं प्रेम मिळवत असतो. कारण आईचा आशीर्वाद त्याला नेहमीच मिळत असतात, जे ज्याला जीवनात पुढे जाण्यास मदत करत असतात. म्हणून आपल्यामध्ये सकारात्मक प्रभाव कसा दिसेल? आईची सेवा करणारा मनुष्यदेह केवळ घरातच नव्हे तर समाजातही आदरणीय ठरत असतो. आता आपण आई वडिलांची जर सेवा केली, लोक बघा उत्तम प्रकारे आपली परीक्षा पाहत असतात. आपण आई वडिलांची सेवा किती करत आहोत, आई वडिलांची जी शिकवण आहे, आई वडिलांच्या संस्कारामध्ये आपला देह किती आहे, हे लोक बरोबर पाहत असतात. आपण विचार काय करतो, मला कोण पाहतंय? आपण आईला उद्धट बघा प्रत्यक्षपणे बोलत असतो, आई वडिलांना उद्धटतेने आपण उत्तर देत असतो. लोक बरोबर आपल्याला टेळतात की नाही, की हा व्यक्ती कसा बोलत आहे, ही व्यक्ती कशी बोलत आहे, बरोबर की नाही? सांगावं लागत नाहीये, बरोबर लोक परीक्षा घेत असतात. परंतु आपण सुद्धा उत्तम प्रकारे कसं राहायचंय, कशा प्रकारे जग जिंकायचंय, त्याचं कार्य आणि वागणूक इतरांसाठी प्रेरणादायी ठरलं पाहिजे. आपण काम करतो, ते उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जी मिळालेली वागणूक आहे, आपल्याला मिळालेले संस्कार आहे, तीच पुढची पिढी काय करणार आहे, बरोबर, कार्याला तत्पर राहणार आहे ना. तेच संस्कार, तीच वागणूक मिळणार आहे ना. म्हणजे आपण जर कुठे चुकलो तर आपली मुलं, आपल्या मुली बघा प्रत्यक्षपणे वाईट मार्गाला जातील. परंतु ते न जाता आपल्याला उत्तम प्रकारे चांगले संस्कार प्राप्त झालेले आहेत, ते चांगल्या संस्कारावर आणि चांगल्या वागणुकीवर उत्तम प्रकारे ठाम राहिलं पाहिजे. कारण आजची मुलं उत्तम प्रकारे जर पाहायला गेलं तर उद्याचे राष्ट्र बघा राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहेत. म्हणून सकारात्मकता का सांगितली? आईची सेवा करणं हे एक सकारात्मक कृत्य आहे, ज्यामुळे व्यक्तीमध्ये प्रेम, करुणा आणि कृतज्ञतेची भावना वाढत असते आणि हेच गुण त्याला इतरांशी चांगले नातेसंबंध निर्माण करण्यास मदत करत असते. आपल्याला निबंध यायचा बघा, माझी आई, माझे बाबा, आपण काय निबंधामध्ये लिहायचो? थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. परंतु घरामध्ये जर पाहायला गेलो तर नाही ना, दहा मार्क पंधरा मार्काचा निबंध आपण लिहू शकतो, पण ज्या आईने, ज्या वडिलांनी आपल्याला लहानापासून मोठ्यापर्यंत बघा प्रत्यक्षपणे तळ हाताचा बघा ज्याप्रमाणे उत्तम प्रकारे सांभाळलेलं आहे ना, ते ऋण आपल्याला नाही फेडता येणार. कसा भाग दिलेला आहे जो आईची पूजा करत असतो. आई वडिलांची मागणी नसते की बाबा माझ्यासाठी हे ना आणलंस म्हणून मी रुसून बसेन, नाही. ना आणलंस तरी बघा प्रत्यक्ष आई आई असते, बाबा बाबा असतात. परंतु आपण आई वडिलांना एखादी गोष्ट जर सांगितली आणि ती जर आणून नाही दिली ना, संपूर्ण घर आपण डोक्यावर घेतो. मग शेवटी आई वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं की आपल्या मुलांना, आपल्या मुलींना ती वस्तू मिळाली नाही, त्याचंच दुःख होत असतं. मग एकदा आई वडिलांना विचारून पहा तुम्हाला काय हवंय काय नको. ते काय म्हणतील माहिती आहे, बाळा तू विचारतोस ना हेच आमच्यासाठी खूप आहे. म्हणजे प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, आपण त्यांच्यासाठी काय आणावं ही अपेक्षा नसते. आपण काय विचार करतो, अरे मला हेच पाहिजे, मला तेच करतो, हेच पाहिजे, आपण असा हट्ट धरून बसतो. परंतु हट्टच आपल्या शेवटी बघा उपयोगाला येत नाहीये. बरोबर, जी शिकवण आहे तीच आपल्याला काय करता आली पाहिजे, सांभाळता आली पाहिजे. उत्तम प्रकारे संस्कार आपल्याला जे प्राप्त झाले ते टिकवता आले पाहिजे. म्हणून आई ही देवासमान का आहे, का प्रत्यक्षपणे सेवा करता आली पाहिजे. बघा ज्यावेळी आपण आजारी असायचो, आजारी असल्यानंतर आई वडील बघा प्रत्यक्षपणे उत्तम प्रकारे सेवा करायची ना. परंतु आता आई वडील बघा आजारी पडल्यानंतर आपण किती सेवा करतो? अजिबात नाही. आपण उल उलट लक्ष देत नाही. ही आपली चूक होते. आणि लोक जर जेव्हा आपल्या घरी भेटायला येतात तेव्हा प्रत्यक्षपणे बघा आपण मुद्दाम आपण आई वडिलांसमोर जात असतो. काय पाहिजे आई, काय पाहिजे बाबा. म्हणजे जेव्हा उत्तम प्रकारे होते ना तेव्हा त्यांच्याकडे लक्ष ना आपण दिलं हो. त्यांना काय हवं काय नको. उलट आपण बघा आपली आई आपले वडील उत्तम प्रकारे ताजं अन्न ताजं फळं प्रत्यक्षपणे द्यायची, परंतु आपण आता आई वडिलांकडे दुर्लक्ष करत आहोत. त्यांना दोन दोन दिवसाचं बघा शिळं पाकं आपण देत असतो, लक्ष देत नाही, कारण आजारी आहेत. बरोबर की नाही? त्यांच्याकडे उलट लक्ष दिलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले सर्व जागा ब भरून निघतील पण आई वडिलांची जागा कोणीही भरून काढू शकणार नाही. म्हणून उत्तम प्रकारे भाग का दिलेला आहे? जो आईची पूजा करत असतो त्याला संपूर्णपणे प्रत्यक्षपणे जग सलाम करत असतो आणि त्याची जग पूजा करत असते. जय जय रघुवीर समर्थ.